अजून काही मुद्दे किंवा काही मला अजून थोडे प्रूफ पाहिजे ते झाल्यावर मी सुद्धा जसं आमदारांनी इथं बोलवलं आहे मी सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये बोलून अध्यक्षांनी काय काय केलंय कसं माझा पराभव झाला आणि त्याने कुठं कुठं मॅनेज झाले अध्यक्ष जरा डिटेल जरा येऊ दे मी सर्व सर्वांना बोलतो हा जरा इलेक्शनचा मुद्दा तर पक्षीय राजकारणामध्ये चेतन नरोटे हे अध्यक्षपदाला योग्य नाही किंवा त्यांच्या कामाची पद्धत योग्य नाही असं तुम्हाला वाटत तुम्ही त्यांच्या मत अशी आहात नाही जे बोलले सर्वातर्फेच बोललेले व्यक्तिगत त्यांच्यासाठी सर्वांचे जे मत आहे ते आमदार साहेब एकदा माझं मत असं आहे की साहेब आणि सा ताई सर्व अध्यक्षालाच द्या लागेल आमदारकी असू दे अध्यक्ष असू दे तिकीट असू दे माझा एवढं मत आहे की अध्यक्ष यावेळेस उभारायला नको होती तिने सर्व शहराची त्याच्यावरून त्यांच्यावर जबाबदारी होती तिने एकाच प्रभागामध्ये अडकून बसले तुम्हाला माहित आहे ठीक आहे त्यांच्यावर सर्वांच्या म्हणजे बारकाईने नजर होती किंवा अध्यक्षावर टार्गेट होता ते तर त्यावेळेस तिने सर्वांना कुणाल तर कुणाला तरी पक्षाची जबाबदारी द्यायला पाहिजे होती अध्यक्षांची इर्दुला सर होते निंबरगी सर होते शाकोते साहेब होते हे तुम्ही बघा मी माझ्या वार्डात बघतो कसं अध्यक्षपद काँग्रेस कमिटी वाऱ्यावर सोडून फक्त प्रभाग पंधरा हा टार्गेट पुढं सर्व जी परिस्थिती झाली या सर्वांचं कारणीभूत अध्यक्ष अजून <coughs> मला थोडा वेळ द्या अजून मी तुम्हाला मला बोलणारच आहे मी बोलणारच होतो पण अजून काही माझ्याकडे गुरुप घ्यायचे ते झाल्यावर एकदम ठामपणे मी बोलणार आहे